गौतम कसबे हे आम्हाला पूर्ण खात्री गॅरंटी आहे की यांनी पूर्ण ह्या एरियात थांबल्यात, विकास करतात, काम करतात.
हां. हं. हं.
चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे.
हां. नगरसेवक पदासाठी उमेदवार उभारलेले आहेत, आता ते निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. काय मग ते निवडून येतील असं काय वाटतंय तुम्हाला?
येत्याल येत्याल
काय वातावरण काय येतं, चर्चा काय?
येत्याल आता त्यांचं मी काय असं सांगतो,
होय. का का असं वाटतं तुम्हाला येतील?
त्यांनी करतात काम.
होय. भाजप सरकारचं काम कसं वाटतं तुम्हाला?
हं, करतात. चांगलंय काम.
होय, चांगलं आहे का?
हा.
होय.
आणि 1500 रुपये घर बसल्या ठिकाणी येत आहे लाडक्या बहिणीचे.
हं. लाडक्या बहिणीचं तुम्हाला प्रत्येकाला लाडक्या बहिणीचे पैसे, त्यामध्ये त्या पाठीशी राहतील असं लाडक्या बहिणीचं काय तुम्हाला बाकीच्या लाडक्या बहिणी संदर्भात काय सांगाल?
घर बसल्या ठिकाणी 1500 रुपये येतात.
हां.
धुणे भांडे केले तरी पण येत नाही तर 1500 रुपये.
हां. हां.
आणि चांगलं सहकार्य करतात महिलांसाठी, चांगलं आहे भाजपा.
हां, हां. त्यामुळं या ठिकाणी कमळ फुलेल.
फुलेल फुलेल गॅरंटी.
या ठिकाणी कमळ फुलेल ते म्हणतायत. तर तुम्ही काय सांगाल मावशी, सांगा.
मी काय मला येत नाही हो.
बोला. काय सध्या तुमच्या वार्डात?
कमळ फुलवणार.
होय, कमळ तुम्ही आहे पाठीशी?
हा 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 हा
हा हो हो, पाठीशी
नक्की
हा हा नक्की
हो.
मतदान करणार काय?
नक्की.
का बरं करणार मतदान?
हं. कसं?
हा, काम करते का?
काम करतात करतात
हा, काम करते ती.
करते का?
भाजपाचे काम.
हा, करते ती.
तुम्हाला आश्वासन दिलं, तुम्हाला विश्वास आहे का?
हा, आम्हाला विश्वास आहे आम्हाला.
विश्वास आहे, नक्की करणार?
हा, नक्की.
बर, या ठिकाणी तुम्हाला नक्की मदत करणार.
हा.
मामा काय सांगाल, काय एकंदरीत चित्र तुमच्या वार्डात?
मी पहिला साहेब, मी भाजप सेनेचा मूळ 1987 पासून मी कार्यकर्ता आहे.
बर,
आणि ज्या ठिकाणी पहिला सुरुवातीला आमचे 1987 पासून राम गुत्तुरी भाऊ उभारले होते, त्यावेळी काँग्रेसवाले राम गुत्तुरी अन्याय केले आणि घरपोट केलं, दोन वेळा केलं, तिसऱ्या वेळी त्यांनी राम गुत्तुरी जिंकवलं. त्यानंतर ह्या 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 एरियामध्ये पाण्याचा प्रश्न होतं आणि रोडचा प्रश्न होतं, ड्रेनेजचा प्रश्न होतं. ज्यावेळी राजेश्री कनकेताई निवडून आल्यामुळं सर रोड झाले, पाण्याचा प्रश्न सुटला. फक्त पाण्याचा प्रश्न थोडं प्रेशर आलं होतं, अजून प्रेशरनं थोडं कनकेबाईने काय केला, ते श्रीशैल नगरला पळवला. ते पाण्याचा प्रश्न आता त्याने मला शब्द दिले तर
कोण सोडवल, कोण सोडवलं वाटतंय?
कनकेबाई सोडतेत. आणि आमचे सध्याला आमचे बंधू गौतम भैया कसं यांनी मला गॅरंटी आहे, कारण का मी पिग्मी यामुळे त्यांचं नाव मी ऐकलेलं आहे, चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करतात.
हा, सामाजिक काम देखील आहे असं आम्हाला ऐकून आलंय, खरं आहे का?
हा, सामाजिक काम करते, लग्न करून देते, सर्व दृष्टिकोनातून त्यांनी कामं करत असतात.
हा,
हा, संदेश माध्यमातून म्हणा, कुठल्याही त्यांच्या वजना गोरगरीब म्हणा, कुठल्याही लग्न असू दे, कुठला कार्यक्रम असू दे, त्यांनी सगळ्या हाताने मदत करतात.
संस्थेच्या माध्यमातून. हम्म. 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 हम्म.
त्याबद्दल त्यांनी गौतम गंभीर प्रचंड मताने येते. तसेच आमचे काशीत त्यांनी उभारले, त्यांनी बी येते.
हम्म.
सर्व कणकेत तर 100% येणार. आम्ही जास्तीत जास्त करून या पॅनलला भरपूर मताने विजय करून निवडून आणणार. चांगल्या मताने जवळजवळ 10,000 मताने त्यांनी निवडून येणार, हे आम्ही गॅरंटी देतो. आणि त्याबद्दल सर्व उमेदवाराचा पी राजाबक्ष उर्स कमिटी, अहिल्यादेवी धनगर हितवर संघटना आणि मी पंचमुखी नागरिक पतसंस्था चेअरमनच्या नात्याने यांना निवडून येणार, विजय होणार अशा शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय जय मला, जय महाराष्ट्र.
तर अशा पद्धतीने त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला आणि या ठिकाणी मताधिक्याने येतील हे देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. ताई, काय नाही, दोन शब्द बोला, तुम्हाला जे वाटतं ते बोला, बिंदास बोला. काय वातावरण आहे, काय चर्चा आहे, काय सांगा तुम्ही? मतदारांना आव्हान काय करा?
भारतीय जनता पार्टीला निवडून म्हणजे कमळ फुलणार.
हा, कमळ फुलणार.
हो.
का बरं फुलणार वाटतं का?
म्हणजे भारतीय जनता पार्टीचा खूप सहकार्य आहे लोकांना.
हा, लाडकी बहिणीची भूमिका काय असेल असं वाटतं तुम्हाला?
हा, त्याच्यामुळे फुलणार. लाडक्या बहिणीची भूमिका ठरेल, नक्की ठरेल, यशस्वी होईल, कमळ फुलेल.
कमळ फुलेल.
हा.
तुमचं काय मत आहे? तुम्ही आता जाताय, मतदाराशी संवाद साधताय, बोला, तुम्ही बोलत आहे, बिंदास बोला.
बोला. हा.
रणरागिणी असता तुम्ही, तुम्ही खऱ्या अर्थानं बोललं पाहिजे, बिंदास.
कमळ फुलेल यावरील.
कमळ फुलेल नक्की?
हा. हा, नक्की फुलेल.
का बरं फुलेल वाटतं सांगा.
काम.
विकास कामं आहेत त्यांची भरपूर, कारण देशात आणि राज्यात बीजेपी सरकार आहे.
हो, आहेत. खूप चांगला करतात. हा. हा.
या ठिकाणी काय वातावरण आहे सध्या सोलापुरात, काय होईल?
कमळ येते. हा, 100% आहे ना.
कमळ फुलणार
हा, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आहे.
या ठिकाणी, कमळ फुले असे म्हणतात. या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते त्यांची भावना व्यक्त करतात. अशा पद्धतीने हा आपण ठिकाणी या प्रत्येक संवाद साधतोय आणि काय रिपोर्ट आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवतोय दर्शको. तरी या ठिकाणी वेगवेगळे नवीन नवीन अपडेट्स आपण सर्वात आधी पोहोचवणार. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा, अपडेट राहा AR news, DP news. धन्यवाद.